मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा सकाळी नाश्त्याला, नाहीतर रात्री काही हलकं फुलकं खायचं असेल तर नक्की या प्रकारे ज्वारीचे धिरडे आणि टोमॅटोची चटणी ट्राय करून बघा, नक्कीच आवडेल. चला तर पाहूया. मी दोन वाटी ज्वारीचे पीठ घेतलं आहे. त्यात बेसिक मसाले टाकायचे, खूप जास्त मसाले नाही वापरायचे. लाल तिखट, मीठ, हळद, थोडंसं छान रंग येण्यासाठी, आणि एक चमचाभर मी तीळ टाकले, कोथिंबीर आणि मेथी बारीक कापून टाकली आहे स्वच्छ धुवून. आता पालकही वापरू शकता तुम्ही, त्यांनी छान चव येते, किंवा बीटरूट वगैरे. कांदा बारीक कापून घेतला आहे आणि मी दोन वाट्याला अर्धी वाटी बेसन वापरलं आहे. जर तुमचे धिरडे बेसननी आणि ज्वारीच्या पिठाने छान तुटत असतील, छान उलटत नसतील तर त्यात अर्धी वाटी तुम्ही गव्हाचं पीठही ॲड करू शकता, त्यांनी छान स्मूथ होतात. हे पहा, या प्रकारे पीठ आता आपण पाच मिनटं झाकून ठेवू. टोमॅटोची चटणी तयार करून घेऊया. ही चटणी इडली डोशासोबतही छान लागते आणि असंही पोळीसोबत मस्त लागते, भातासोबतही छान लागते. आता लाल मिरच्या तळून घेतल्या, थोड्याशा कडक होईपर्यंत तळायच्यात. लाल मिरच्या नसतील तर हिरव्या मिरच्या वापरल्या तरी चालेल. एक कांदा मी पातळ कापून घेतला होता. हे पहा, या प्रकारे, म्हणजे कांदा थोडासा लालसर होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. आता एक कांदा काढून घेऊया आणि टोमॅटो टाकून घेऊ. मी तीन टोमॅटो घेतलेत. या प्रकारे टोमॅटो आधी खालच्या साईडनी मऊ होऊ द्यायचे आणि नंतर पाच मिनिटानंतर दोन्ही साईडनी परतून आपल्याला शिजवून घ्यायचे. खूप जास्त मऊ नाही करायचे, एक पाच सात मिनिटात लगेच तयार होते. हे पहा, आता याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. याच्यावरची साली काढून घ्यायच्या आणि आता एका बाउलमध्ये मी मिरची, कोथिंबीर, मीठ आणि टोमॅटो, कांदा छान मिक्स करून घेतला आहे. हे पहा, याला कुठलीही फोडणी द्यायची गरज नाही आहे. ही अशी चटणी खूप छान लागते. आंबट लागत असेल तर तुम्ही साखर टाकून घ्या. आता आपण धिरडे क-, तयार करून घेऊया. हे पहा, पीठ छान घट्टसर झालेलं आहे. तव्यावरती थोडंसं तेल टाकून घेऊ. जर तुम्हाला तेल वापरायचं नसेल तर नॉनस्टिकी तवा असेल तर असंही बिना तेलाचीही छान उलटतात. आता तीळ टाकलेत मी. तिळानी खायलाही पौष्टिक असतात आणि दिसायलाही सुंदर दिसतात, थोडेसे आकर्षक. हे पहा, या प्रकारे साईडला पूर्ण तीळ लागलेत आणि त्याची टेस्ट छान क्रंची येते. वरतून थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडनी खमंग भाजून घेऊया. ही झटपट आणि टेस्टी पौष्टिक अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं धिरडं तयार आहे. Thank you.